कधी असं झालंय का तुमच्यासोबत रात्री शांततेच्या गर्भात अचानक तुमची झोप उडाली आहे? घड्याळात पाहिलंत आणि वेळ होती 3 वाजता. त्या क्षणी काहींना छातीवर दडपण जाणवतं, काहींना श्वास घ्यायला त्रास होतो, तर काहींना कुणीतरी आपल्याकडे पाहतंय असं भासतं. ही फक्त योगायोग असतो का, की या वेळेला काही अदृश्य शक्ती आपल्याजवळ येते? ही तीच वेळ आहे जी भूतांचा काळ म्हणूनही ओळखली जाते, पण काही संतांनी या वेळेला देवदूतांची हाक असं म्हटलंय. मग खरं काय आहे? रात्री 3 वाजता जाग येणं ही अपशकुनाची खूण आहे का, की ती देवाने दिलेली एक संधी आहे? आजचा व्हिडिओ तुम्हाला केवळ माहिती देणार नाही, तो तुम्हाला स्वतःच्या आत्म्याशी भेट घडवणार आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जागृत मन जेव्हा झोपेच्या पलीकडे जातं तेव्हा आत्मा देवत्वाशी संवाद साधतो. म्हणून आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत 3 वाजता जाग येण्यामागचं रहस्य, त्यावेळेचं देवदूत आणि भूतांच्या जगाशी नातं, आणि त्या क्षणी काय केल्याने तुमच्या आयुष्यातील अंधार कायमचा नाहीसा होईल. पण एक वचन द्या, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक असा गुप्त उपाय जो फक्त रात्री 3 वाजता केल्याने तुमचं नशीब बदलू शकतं. आणि हो, जर तुम्ही स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवता तर आत्ताच कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. या नावात आहे ती शक्ती जी अंधाराला प्रकाशात बदलते आणि भीतीला श्रद्धेत रूपांतरित करते. 3 वाजता जाग येण्याचं रहस्य. मानव शरीर फक्त मांस आणि रक्त नाही, ते ऊर्जेचं केंद्र आहे. आपल्या झोपेचं चक्र विश्वाच्या ऊर्जेशी जोडलेलं असतं.
रात्री 1 ते 4 ही वेळ असते आत्मिक संक्रमणाची वेळ. या काळात तुमचं चेतन मन विश्रांती घेतं, पण अवचेतन मन सक्रिय होतं.
3 वाजता जाग येणं म्हणजे ऊर्जेचा टर्निंग पॉइंट. त्या क्षणी तुमचं शरीर आणि आत्मा दोन्ही एका सूक्ष्म तरंगात असतात.
काही धर्मांमध्ये यावेळेला विचिंग आवर म्हटलं जातं, तर योगशास्त्र सांगतं ही वेळ ब्रह्ममुहूर्ताची दारं उघडण्याची.
आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही वेळ म्हणजे भौतिक आणि आत्मिक जगाच्या सीमेचं बिंदू. या क्षणी नकारात्मक आणि सकारात्मक दोन्ही शक्ती पृथ्वीवर फिरतात. तुमचं मन जर शांत असेल, देवदूत तुमच्याजवळ येतात, पण जर मन भीतीत असेल, नकारात्मक लहरी त्याचा फायदा घेतात. म्हणूनच म्हणतात, भीती ही देवाचा दरवाजा बंद करते आणि श्रद्धा तो उघडते. या वेळेचा देवदूत आणि भूतांशी संबंध. 3 वाजता म्हणजे सूर्य आणि चंद्र दोन्ही शांत असतात. हा काळ अंधार आणि प्रकाश यांच्या संतुलनाचा असतो. यावेळी विश्वातले देवदूत आणि आत्मे मानवजगाशी संपर्क साधतात. पण प्रश्न आहे का? कारण त्यावेळी ऊर्जेचं परिमाण सर्वात सूक्ष्म असतं. तुमचं मन झोपेतून जागं होतं, पण पूर्ण भानावर नसतं. हीच वेळ असते जेव्हा आत्म्याला संवाद साधता येतो. भूतप्रेत ही ऊर्जा नकारात्मक असते, ती भयावर पोचते. देवदूतांची ऊर्जा सकारात्मक असते, ती प्रेम, श्रद्धा आणि प्रार्थनेवर वाढते.
म्हणून जर तुम्ही 3 वाजता घाबरलात तर नकारात्मक शक्ती तुमच्या मनात प्रवेश करतात. पण जर तुम्ही शांत बसून स्वामी समर्थांचं नाम घेतलं तर ते स्वतः तुमचं संरक्षण करतात.
जो माझं नाम घेतो त्याच्याभोवती मी स्वतः उभा असतो. श्री स्वामी समर्थ.
झोपेत काय घडतं? आत्म्याचा संवाद. झोप म्हणजे शरीर झोपलेलं असतं, पण आत्मा प्रवास करत असतो. तो भूतकाळातील आठवणी, पूर्वजांचे संदेश किंवा कर्मांचे संकेत घेऊन येतो. 3 वाजता जाग येणं म्हणजे आत्म्याने काही महत्त्वाचं सांगायचंय. ते तुम्हाला स्वप्नातून दिसू शकतं, आवाजातून ऐकू येऊ शकतं किंवा मनात जाणवू शकतं. पण आपल्यापैकी बरेच जण त्याकडे दुर्लक्ष करतात. त्या क्षणी जर तुम्ही डोळे मिटून स्वामी समर्थ म्हटलंत तर आत्म्याचा संवाद सुरू होतो. अनेक साधक सांगतात, 3 वाजता ध्यान केल्याने काही क्षणांत मनातील भार नाहीसा होतो. तेव्हा आत्मा देवाशी थेट जोडला जातो. ही वेळ म्हणजे तुमच्या जीवनातील एनर्जी रिसेट बटन. ती भीती नाही, ती संधी आहे आत्म्याला उंचावण्याची. 3 वाजता जाग येणं म्हणजे चेतावणी की संधी? बऱ्याचदा लोक विचारतात, माझी 3 वाजता झोप का मोडते? हे काही वाईट लक्षण आहे का? नाही. ही वेळ तुम्हाला सांगते, तू तयार आहेस, आता ध्यान कर. देव नेहमी दिवसा येत नाही, तो त्यावेळी येतो जेव्हा सगळं शांत असतं आणि तू ऐकू शकतोस. जर तुम्ही यावेळेला प्रार्थना केली तर त्या लहरी तुमच्या आयुष्याला दिशा देतात. जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर तो संदेश हळूहळू मावळतो. म्हणून पुढच्या वेळी 3 वाजता जाग आली तर भीती नको, नम्रता ठेवा, देवाशी संवाद सुरू करा. रात्रीची अंधारी वेळ ही दैवी ज्ञानाची पहाट असते. 3 वाजता जाग आली तर काय करावं? डोळे उघडल्यावर घाबरू नका, शांत बसा आणि तीनदा म्हणा, श्री स्वामी समर्थ. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर जाते. खोल श्वास घ्या. मी प्रकाशाकडे चाललो आहे असं मनात म्हणा. ध्यान सुरू करा. फक्त श्वासावर लक्ष ठेवा. 5 मिनिटांत मन शांत होतं.
देवाचे आभार माना. स्वामी, तू मला जागं केलंस, मला तुझं भान ठेवायला शिकव. 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ जपा.
एक लहान दीप किंवा अगरबत्ती लावा, त्या प्रकाशाकडे पहा आणि म्हणा, ही ज्योत माझ्या आत्म्याचा मार्ग उजळो. पाण्यावर ओम श्री स्वामी समर्थ म्हणा आणि प्या. हे पाणी दैवी शक्तीचं माध्यम आहे. शेवटी म्हणा, मी स्वामींच्या कृपेने संरक्षित आहे, माझं जीवन प्रकाशमय आहे. या कृतीने तुमचं ऊर्जा क्षेत्र शुद्ध होतं आणि देवदूत तुमच्या संरक्षणात उभे राहतात. मित्रांनो, रात्री 3 वाजता जाग येणं हे काही योगायोग नाही. ही वेळ तुम्हाला आठवण करून देते की तुमचं जीवन केवळ भौतिक नाही, ते दैवी आहे. ती वेळ आहे जिथे देव तुम्हाला हळूच जागं करतो आणि विचारतो, तू तयार आहेस का माझा आवाज ऐकायला? स्वामी समर्थ म्हणतात, श्रद्धा ठेवा, मी आहे तुझ्यासोबत प्रत्येक अंधारात.
म्हणून पुढच्या वेळी जाग आली तर घाबरू नका, हसून म्हणा, जय जय श्री स्वामी समर्थ.
तेव्हा तुम्हाला जाणवेल, अंधारातही एक प्रकाश आहे जो तुमच्या आत्म्यातून चमकत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला जाणवला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्वामी समर्थांचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये न विसरता लिहा, श्री स्वामी समर्थ, कारण जो हे नाव श्रद्धेने लिहितो त्याचं भाग्य तेजाने उजळतं.